नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा. प्रचारा दरमान येणारा खासदार कसा असावा काय सांगाल तुम्ही आता सध्या तर बघितलं तर एकमेकांवर चिकल फेक करण्या व्यतिरिक्त यांचं काय अजून चालू नाही ज्यावेळी आपल्याला कसं वाटतं की महिलांचा आता प्रश्न हो, मेन म्हणजे महिलांना पन्नास टक्के सगळ्यावर आरक्षण मिळालं म्हणतात खरोखरच मिळालं आहे का महिला आजकाल सुरक्षित आहेत का हा तर मेन प्रश्न आहे आम्हाला आरक्षण नको संरक्षण आहे का घरात सुद्धा कोणाला संरक्षण नाही की ज्या घरात एखादी जर विधवा आहे त्यांची आज तुम्ही जाऊन घरात परिस्थिती बघा त्यांना विचारणार कोणी नाही नाही त्यांना जर प्रॉपर्टी असेल तर प्रॉपर्टीतून बेदखल करण्या इतकंच सगळ्यांची मदत घेईल मग हे कसलं आम्हाला आरक्षण आणि संरक्षण देणार सांगा तुम्ही आहे तुमचं आणि सध्या रोजगाराची इथे बोंबा आहे काय सांगाल त्यासाठी काय झालं पाहिजे रोजगारासाठी हे आणतात त्या खूप काहीतरी हे आणतात धंदे आणतात पण ते उद्योगधंद्यात मुलात काहीच येत नाही मुलात काहीच येत नाही फक्त तात्पुरते तेवढं सांगितलं जातं की हे करू आम्ही ते करू आम्हाला म्हणजे मत दिल्यानंतर आमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर आम्ही तुमच्या काही गोष्टी जरी या सवलती देऊ किंवा आता एवढी शिक्षण मुलांनी घेतलेली आहे किंवा आजच्या युवा पिढीने घेतलेली आहेत त्याचा खरोखर काहीच भविष्यात फायदा होत होतोय की होईल हे मला समजत नाही अजून म्हणजे ती बेरोजगारी वाढली बेरोजगारी वाढली म्हणजे शिक्षणात क्वालिफिकेशन एवढं झालेलं आहे त्या शिक्षणाच्या लेवलनुसार आजच्या या युवा पिढीला कुठेतरी त्या गोष्टीला मार्ग मिळावा पाहिजे सांगताना खूप म्हणजे मला प्रत्यक्ष कोणाचं नाव घ्यायचं नाही पण जे काय राजकारणात घडतं त्या राजकारणी लोकांना फक्त आम्हाला एक आश्वासन दिली जातात की प्रत्यक्षात अजून तरी पन्नास टक्केच्या वरती पण झालेली नसाल सगळ्या पक्षांकडून सांगितलं जातं एवढ्या गोष्टी का तुम्ही अजिबात काय अपेक्षित आहे आरोग्याची सुविधा आहे का इथे कुठच्याच परिस्थितीत आरोग्याची सुविधा नाही आरोग्याची सुविधा अजिबात नाही जर काय झालं तरी इथून आम्हाला गोव्याला तरी जावं लागतं किंवा कोल्हापूरला जावं लागतं हे मी माझ्या ज्यावेळी माझे मिस्टर कॅन्सर झाले त्यावेळी आम्ही तीन महिने आम्ही कॅन्सर हॉस्पिटलला राहिलो तरी पण त्यांना शेवटी पुन्हा तो कॅन्सर झाला तो झाला कोरोनामध्ये ते गेले त्याच्यामुळे तुम्ही सांगा इथे आमची हॉस्पिटल खूप झाली आहे आता नावं घेत नाही मी हॉस्पिटल आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हॉस्पिटल झालं पण काय तुम्ही उपचार करता काय फेसिलिटी आहेत त्या त्या लेवलचे डॉक्टर आहेत का आपल्याकडे उपलब्ध नाही आहे हां आम्ही इथून जर आम्ही कुठच्याही सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलो ते सांगणार तुम्ही ओरसला जावा ओरसहून सांगणार तुम्ही कुठेतरी खाजगी हॉस्पिटलमध्ये जा किंवा गोव्याला पाठवतात किंवा कोल्हापूरला मग काय उपयोग आहे तुम्ही सांगा आमचा जिल्हा पर्यटन जिल्हा झाला आणखी काय झालं खूप काही झालं आता बघायला गेलं तर आमची आता इकडे बेरोजगारी इतकी वाढली मुलं नाही नाही ते कोर्स करतात अगदी चांगल्या प्रकारे कोर्स करतात चांगल्या उच्च शिक्षित आहेत पण त्यांना नोकऱ्या मिळतात का नाही त्यांना मुंबईलाच धावायला लागतं आणि मुंबईत सोय काय तर कुठच्या तरी पुराड्यात राहून दिवस काढावे लागतात आणि त्यांना सगळे सोबती जे सम राहतात एकत्र ते चांगले मिळाले तर ठीक आहे नाहीतर काय पूर्ण घराचाच मी दिवस तिकडे जर आपला मुलगा गेला तिकडे कसला नादा लागला काय लागला तर आपल्या मागच्या काय करत ना मग काय म्हणून आम्हाला सुरक्षित पक्ष असो सध्या राजकीय लोकसभेची रणगिमा ही राज्यात चालू आहे आणि सध्याच्या राजकारणावरती आपली काय प्रतिक्रिया लोकसभेच्या संदर्भात जर विचारणं असेल तर माझं मत असं आहे की, हो, की कोकण हा पर्यटन दृष्ट्या जगाच्या पटलावर असला तसा विकास या नाही आणि त्यामुळे मला असं वाटतं की येणाऱ्या लोकसभेमध्ये जो लोकांना रोजगार उपलब्ध करून देईल उद्योग व्यवसाय येतील अशा प्रकारच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबात निर्माण होणारी जी मुलं आहे जी छोटा मोठा व्यवसाय करण्याची इच्छा असते परंतु शिक्षण घेतात ते आर्थिक सक्षम नसून सुद्धा आजचा पालक जो पूर्वी एक काळ असा होता की त्या जेणेकरून जे पाल मुलांना शिकवण्यासाठी पालकांकडे पर्याय नव्हता मग मोलमजुरी करून शिकवत होते परंतु आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की लोक स्वतः पालक कुठेतरी मोलमजुरी करतात गाण राहतील पण मुलाला शिकवतील त्यांचं एक स्वप्न बघतंय की बाबा माझा सुद्धा मुलगा जगाच्या जगाच्या पाठीवर कुठेतरी बाजारामध्ये चांगल्या प्रकारे दर्जेदार काम करून माझं कुटुंब सक्षम करण्यासाठी प्रयत्नशील होईल हा त्यांचा ध्येय असतं हे त्यांचं ध्येय असतं आणि त्या अनुषंगाने ते प्रयत्न करत असतात मला असं वाटतं की येणाऱ्या लोकसभेमध्ये लोकांनी पक्षविरहित म आपण मत व्यक्त करत असताना माझं असं म्हणणं आहे की रोजगाराची संधी उद्योग व्यवसाय येतील आणि अशा प्रकारे विकास प्रत्येक कुटुंबाला आधार निर्माण होईल अशा प्रकारे ज्याच्या कर ज्याच्या माध्यमातून काम होईल अशा माध्यमाच्या मागे आपण उभं राहणं गरजेचं आहे असं मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यात पर्यटनदृष्ट्या असा जिल्हा मानला जातो पर्यटनाविषयी याविषयी या जिल्ह्यात त्या अशा घरामध्ये झाल्या किंवा एखादा प्रकल्प तरी संदर्भात आला कोकणात पर्यटनदृष्ट्या बऱ्या चर्चेत असलेला जिल्हा जो आहे त्याला आज आपणच कारणीभूत आहोत पर्यटनदृष्ट्या एखादा विकासाच्या माध्यमातून एखादा उद्योग व्यवसाय यायचा झाला की आपण त्याचा अभ्यास, करता, कर पुरन, पुरन अभ्यास न करता आपण त्याचा विरोध करतो ही चूक आहे असं मला वाटतं जेणेकरून जर समजा आपण त्याचा पूर्ण पूर्ण अभ्यास करूया विरोध नक्कीच करूया पण तो पूर्ण त्याचा अभ्यास करून नंतर आपण त्याला विरोध केला पाहिजे पण आज होतं आहे कसं राजकीय द्वेषापोटी आपण फक्त येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला विरोध केला जातो आणि त्याच्यामुळे आपण सर्वसामान्य आपल्या कुटुंबातल्या मुलांच्या पायावर आपण पुरा दगड टाकून घेतो आहे की आपण विकासापासून लांब जातो आहे आज देशावरची लोकं असतील विकासाकडे का गेली आहेत तर त्यांच्याकडे शेतीप्रधान देश झाला शेतीप्रधान झाले ते लोक त्यांना पाण्यात मुबलक पाणी मिळालं आहे आज आपल्याकडे पाण्याचा एखादा तलाव जरी करायचा म्हटलं तरी आज, आज आपण प्रत्येकजण राजकीय हेव्या पुढे आपण एकत्र येतो माझं असं म्हणणं आहे की जर आपल्याला सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्हा जर समजा जगाच्या पटलावर पोचवायचा असेल तर सगळी राजकीय शकल बाजूला ठेवून आपण एकत्र येऊन विकासाच्या बाजूने तरुण मुलं जी शिकल्या आहेत चांगल्या चांगली मुल भरपूर शिकलेली मुलं आहेत आणि त्यांच्या त्यांच्या विचारातून आपल्याला कशा प्रकारचं जिल्हा पाहिजे लोकसभा मतदारसंघ पाहिजे हे त्यांची मतं सुद्धा आपण जाणून घेणं काळाची गरज आहे असं मला वाटतं म्हणजे एकमेकावर कुरगोडी न करता यायला पाहिजे असं तुमचं मत असं माझं वैयक्तिक मत आहे आता इलेक्शन आहे सर्वत्र आचारसंहित चालू आहे म्हणजे मला एक उद्देश काय जो कोणी निवडून येईल कुठल्याही पक्षाचा येऊन येईल त्यांनी सामाजिक कार्यकर्ते सरांचा हेतू हे करून करायचं आहे सरांचं आरोग्य जी सुविधा मिळायला पाहिजे ती भेटायला पाहिजे आता धर्तीवरती माणूस आहे तो अमर तो आज तो उद्या मारला पण जाताना त्या माणसाने चांगलं करून जावं एवढीच अपेक्षा जा आहे नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा